राम राम मंडळी, मी तुमचा लाडका कपिल सर आपल्या या घटनाक्रम सिरीजमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. ही सिरीज विद्यार्थी मित्रांनो खास आहे बघा MPSC आणि सरळ सेवा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. आज आपण अशा विषयावर चर्चा करणार आहोत बघा की जो विषय चर्चेत असो अगर नसो पण परीक्षेत मात्र फिक्स असतो आणि त्यातल्या त्यात तो आता चर्चेत पण आलेला आहे. महाराष्ट्राच्या नवीन महाधिवक्त्याची निवड झालेली आहे बघा. नवीन महाधिवक्ता असणार आहेत मिलिंद साठे सर असणार आहेत बघा. तर पेपरला आलेली ही बातमी आहे, त्यांनी जी आहे वीरेंद्र सराफ यांची जागा घेतलेली आहे बघा, त्यांच्या जागी त्यांची निवड झालेली आहे. मग महाधिवक्ता Advocate General ऑफ महाराष्ट्र हे जे पद आहे याच्यावर परीक्षेत खूप वेळा परीक्षेत प्रश्न विचारले जातात, त्याबद्दल संपूर्ण माहिती घ्यायची. तत्पूर्वी दोस्तांनो आपली ही MPSC Group B and C 2026ची targeted batch आहे बघा, शून्यातून स्वराज्य. या बॅचला ॲडमिशन घ्या, अभ्यास करून घेतला जाणार आहे. 2 वर्षाची व्हॅलिडिटी, 2 वर्षे लाईव्ह क्लास चालतील. उदाहरणार्थ इकॉनॉमिक्स असेल तर 2 वर्षे इकॉनॉमिक्स 2-3 वेळा तुम्हाला करता येईल. हे सगळे फीचर्स तुम्ही वाचा आणि बॅचला ॲडमिशन घ्या. खाली नंबर पण दिलेला आहे. संपूर्ण माहिती जाणून घेऊयात बघा महाधिवक्ता या पदाची. हे असंच सिरीज आपल्याला कंटिन्यू करायचं आहे घटनाक्रम या नावानं, बरोबर आहे का. एक कलम 165 आणि कलम 194 दोन कलम अतिशय महत्त्वपूर्ण आहेत महाधिवक्ता या पदाच्या संदर्भात. त्यातलं कलम 165 मध्ये या पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. हा महाराष्ट्र राज्याचा किंवा त्या त्या राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी म्हणून कार्य करत असतो. नेमणूक आणि अर्हता जर म्हणाल तर राज्यपालामार्फत त्यांची नेमणूक होते आणि उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून न्यायाधीश होण्यास पात्र असावा अशा व्यक्तीची त्या ठिकाणी निवड होत असते. राज्यपाल जरी निवड करत असले तरी मंत्रिमंडळ दोस्तांनो त्या ठिकाणी त्यांची नेमणुकीचा सल्ला देतात. राज्यपालाची मर्जी असेपर्यंत त्यांचा पदावधी आहे बघा, म्हणजे केव्हाही त्यांना पदावरून दूर करता येते. मंत्रिमंडळाने जर राजीनामा दिला तर महाधिवक्ता सुद्धा राजीनामा देतात, कारण त्यांची नेमणूक मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने केलेली असते. पगार भत्ते यांचे काही निश्चित नाहीत, राज्यपाल निर्धारित करतील ते परिश्रमक त्यांना त्या ठिकाणी मिळतं. त्यानंतर दोस्तांनो कर्तव्य आणि कार्य म्हणाल तर विधिविषयक बाबींवर राज्यपालाला सल्ला देणे, घटनेने आणि कायद्याने त्यांच्याकडे सोपवलेली कामे करणे, हायकोर्टात सुप्रीम कोर्टात राज्यपालाची राज्य सरकारची बाजू मांडणे यासारखे विविध कार्य त्यांना आहेत. काही त्यांना अधिकार सुद्धा आहेत बघा. राज्याच्या राज्यक्षेत्रातील आणि सर्व न्यायालयांमध्ये ऐकून घेतल्या जाण्याचा अधिकार असतो महाधिवक्ता यांना. विधानसभा आणि विधान परिषदेचे जे सदस्य जरी नसले तरी विधिमंडळाच्या समितीमध्ये बोलण्याचा, कामकाजामध्ये भाग घेण्याचा आणि सहभागी होण्याचा अधिकार त्यांना आहे कलम 194 अंतर्गत. पण मतदानाचा अधिकार मात्र नाही. महाधिवक्ता आणि सभागृहामधलं मतदान हे कुठेही एकत्र येणार नाही, दोन शब्द लक्षात ठेवा. विधिमंडळ सदस्याप्रमाणे सर्व विशेष अधिकार आणि संरक्षण त्यांना मिळत असतो दोस्तांनो. त्याच्यानंतर ते काही पूर्णकालीन वकील नाहीत, सरकारी सेवेत येत नाहीत, खाजगी वकिली ते करू शकतात. राज्य कॅबिनेटचे सदस्य सुद्धा ते नसतात.
तर एवढी माहिती महाधिवक्ता यांच्याबद्दल लक्षात असणं गरजेचं आहे. हा चर्चेत असो अगर नसो, चर्चेत नसला तरी परीक्षेत येणारा मुद्दा आहे आणि आता तर चर्चेत पण आलेला आहे. दोन तुमचे पॉईंट कव्हर झाले, एक पूर्ण महाधिवक्ता कव्हर झाला आणि करंटचं ते बातमी पण कव्हर झालेली आहे. तर ह्या सिरीजमध्ये, घटनाक्रम सिरीजमध्ये अशाच पद्धतीचा एखाद्या हॉट न्यूज जर दिवसभरामध्ये असेल तर मी तुम्हाला ती तुमच्यापर्यंत पोहोचवणार, ती पण त्या न्यूजची एकदम चिरफाड एक प्रकारे करून, बरोबर आहे का? धन्यवाद, thank you. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शून्यातून स्वराज्य बॅचला नक्की ॲडमिशन घ्या. Thank you.